हॅलो नमस्कार, कसे आहात? स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर मी तुम्हाला आज झटपट आणि पाच मिनिटात होणारी आपली वालाच्या शेंगाची रेसिपी तुमच्याशी शेअर करत आहे. तर चला बघूया आपण रेसिपी कशी केलेली आहे ती. हॅलो नमस्कार, कसे आहात? स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व खूप आनंदाचा जावो. तर चला, मी काय केलेलं आहे, कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये जिरे मोहरी तडतडून दिलेली आहे. त्यामध्ये कांदा भाजायला टाकलेला आहे. इथं दुसरं काम करत करत ही रेसिपी मी केलेली आहे. तर काय झालेलं आहे, जिरे मोहरी जी आहे ती आपली जास्त प्रमाणामध्ये तेल एकदम कडक झाल्यामुळे थोडीशी जास्त काळी झालेली आहे, म्हणजे जास्त तडतडलेली आहे. तर चला असो, त्यामध्ये लगेच मी कांदा भाजायला टाकलेला आहे आणि कांदा थोडासा ब्राऊन झाला की आपल्याला त्यामध्ये टमाटर घालून घ्यायचं आहे. टमाटर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर टमाटरसुद्धा आपल्याला लगेच थोडासा आपला कांदा ब्राऊन झाला की टाकलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. म्हणजे जे टमाटर आहे आपलं ते लवकर सॉफ्ट होतं आणि पटकन मुरलं जातं आपल्या ह्याच्यामध्ये भाजीमध्ये. तर इथं मी शेंगा व्यवस्थित अशा छान धुवून चिरून व्यवस्थित निसून वगैरे घेतलेल्या आहेत. तर हे बघा, बेस्ट अशा स्वच्छ धुवून वगैरे घेतलेल्या आहेत. तर इथं आपला कांदा आणि टमाटरसुद्धा परतत आलेला आहे. व्यवस्थित ह्याला मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला टमाट्याला चांगलं. आणि आता आपलं टमाटर जे आहे ते व्यवस्थित मॅश झालं की लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये लसूण अद्रकीची जी पेस्ट आहे ती घालायची आहे. माझ्याकडे लसूण वगैरे नव्हता तर मी काय केलेलं आहे, हल्ली बऱ्यापैकी लसूण महागसुद्धा झालेला आहे आणि कमीच वापरत आहे कारण उपवास वगैरे जास्त येत आहेत मध्ये मध्ये. तर मी इथं खोबऱ्याचा किस घातलेला आहे आणि थोडीशी अद्रक किसून टाकलेली आहे. तर चला, हे सर्व जे साहित्य आहे ते व्यवस्थित असं भाजलेलं आहे आपलं. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. तर बघा, इथं लसूण हे सॉरी खोबऱ्याचा खीस टाकून अद्रक टाकून जी मसाला मी टाकलेला आहे तो मसालासुद्धा आता व्यवस्थित परतलेला आहे. टमाटरसुद्धा आपले छान मॅच झालेला आहे. कांदासुद्धा एकदम छान ब्राऊन कलर त्याला आलेला आहे आणि पूर्व पूर्ण जी साहित्य आहे ते एकदम छान असं मिक्स झालेलं आहे. तर आता मसाले आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तर इथं आपल्याला रेग्युलर जी मसाले आहेत आपले लाल तिखट, कांदा लसूण मसाला, थोडंसं धने पावडर, थोडंसं जिरे पावडर, हे सर्व साहित्य आपल्याला घालून घ्यायचं आहे. थोडीशी हळद घालायची आहे आणि तुम्हाला आवडत असेल तर याच्यात गोडा मसाला घाला, नसेल आवडत तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता.
तर चला मी इथे दोन तीन चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, एक छोट्या चमच्यानं एक चमचा हळद टाकलेली आहे आणि बस इथं शेंगदाण्याचा कूट घालून घेत आहे आणि एक चमचा बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला हे पूर्ण साहित्य परतल्याच्या नंतर. तर हा जो पूर्ण मसाला आपण टाकल्याच्या नंतर मसाल्याचा पूर्ण एकजीव होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे आणि मसाला जास्त बुडाला लागू नये किंवा करपू नये, छान परतून द्यायचा आहे आपल्याला. त्यासाठी काय करायचं, एक कप दीड कप ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित असं शिजून द्यायचं आपल्याला. चांगला तेल सुटेपर्यंत आपल्याला याला शिजून द्यायचं आहे. तर हे बघा किती छान असा शिजलेला आहे मसाला आपला, एकदम तेलसुद्धा सुटलेला आहे. आणि ह्यामध्ये आपल्याला आपलं जे आपण शेंगा चिरून घेतलेल्या आहेत ते आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तर चला इथं शेंगा आपण टाकून घेऊया. तुम्हाला वाटल्यास तुम्ही शेंगा काय करायच्या, ह्याला अगोदर तेल मीठ घालून सुद्धा परतून घेऊ शकता किंवा उकडायचे असतील तर उकडून सुद्धा घेऊ शकता, नसतील तर ह्या ह्या पद्धतीनं सुद्धा करू शकता. आपण भाजी कुठल्याही पद्धतीनं केली तर आपापल्या आवडीनुसार करतो आपण, तर मी ह्याच पद्धतीने जास्त करते. तर चला इथं व्यवस्थित मसाल्यामध्ये आपल्याला शेंगा जे आहेत ते व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत आणि नंतर पुन्हा वाफेवरती ठेवायचे आहेत. न त्यामुळे काय होतं, शेंगासुद्धा मुरल्या जातात, व्यवस्थित अशा मऊ होतात आणि मसालासुद्धा शेंगाला चांगला लागला जातो आणि आपला मसाला जो आहे तो तेलसुद्धा सोडतो, म्हणजे बऱ्यापैकी तेजदार होते आपली भाजी. तर इथं आपल्याला व्यवस्थित परतून झालं की एक पाच मिनटं झाकून ठेवायची आहे. इथं मी पुन्हा थोडीशी अद्रक घातलेली आहे, एकदम थोडीशी अद्रक अगोदर घातलेली होती मी, तर माझ्याकडून मला ती कमी वाटली म्हणून मी नंतर पुन्हा थोडीशी घातलेली आहे आणि हलवून घेतलेलं आहे व्यवस्थित. तर चला इथं मी शेंगा आता झाकून ठेवत आहे आणि छान असं परतल्या की आपल्याला हे बघा आता शेंगा आपल्या परतलेल्या आहेत. पाच मिनटं झाकून ठेवल्याच्या नंतर छान असा याला मसाला लागलेला आहे. ज्यावेळेस आपण शेंगा फ्राय करतो ना त्यावेळेस ह्या पद्धतीची भाजी एकदम योग्य प्रमाणात आणि छान होते. तुम्हाला अशी ठेवायची असेल तर ठेवू शकता. थोडीशी रस्सा भाजी जी लपलपत्या प्रमाणामध्ये आपण म्हणतो ती सुद्धा करू शकतो, जी की अंगापुरत्या रश्याची. तर मी इथं अंगापुरत्या रश्याची भाजी केलेली आहे आणि आता आपल्याला एक ग्लास पाणी मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि ते पाणी आता घातल्याच्या नंतर आपल्याला थोड्या वेळ शिजून द्यायचं आहे.
कोण होतं वेंडर.
तर इथे बघा आपली भाजीसुद्धा शिजत आलेली आहे. थोडीशी शिजत आल्याच्यानंतर मी तुम्हाला हलवून दाखवलेली आहे. पण हे बघा आता इथं पूर्ण भाजी आपली शिजून झालेली आहे. थोडीशी वरून कोथिंबीर घाला तुम्ही, आणि नसेल तर काही हरकत नाही आहे. तर चला इथं आपली भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.